नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पितृपक्ष संपून लवकरच घटस्थापना होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापना कधी आहे, त्याची तारीख काय आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, घटस्थापना करताना कोणता मंत्र म्हणावा, त्याचे महत्त्व काय आहे, त्याचबरोबर नऊ माळा, नऊ रुपये आणि नऊ नैवेद्य कोणकोणते आहेत याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. महिषासूर राक्षसाचा नाश करण्यासाठी अवतार घेणाऱ्या माता दुर्गादेवीचा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव. महाराष्ट्रासह देशातील काही राज्यांमध्ये नवरात्र उत्सव उत्साहात साजरा केला जातो. नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची मनोभावे पूजा केली जाते. तर यंदा नवरात्र उत्सव हा बावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व आहे आणि शारदीय नवरात्रीचा उत्सव हा जवळ आलेला आहे. हा उत्सव दुर्गादेवीला समर्पित आहे. येता येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापना केली जाते. नवरात्रीचं व्रत करून दुर्गा मातेची पूजा केली जाते. घटस्थापनेलाच कलशस्थापना म्हटलं जातं. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे ते आपण पाहून घेऊया. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे सोमवारी शुभ मुहूर्त हा सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही कधीही घटस्थापना करू शकता. हिंदू धर्मामध्ये अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्री साजरी केली जाते. वर्षभरात एकूण चार नवरात्री असतात. पहिली नवरात्र चैत्र महिन्यात असते, तर दुसरी शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात साजरी केली जाते आणि इतर दोन नवरात्री या गुप्त स्वरूपात असतात. परंतु चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. यात नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. नऊ दिवसात देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा, आराधना, सेवा केली जाते. नऊ दिवस उपवास केला जातो. त्याचबरोबर आपण नऊ दिवस नऊ माळा घालत असतो, देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो, त्यांना नऊ नैवेद्य दाखवत असतो. या नऊ दिवसामध्ये आपण कुलदेवीची स्थापना केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करतात, तर काही जणांकडे कलश मांडतात, घट ब बसवतात, त्याला घटस्थापना म्हणतात. एकदा ती पूजा मांडली की नऊ दिवस ती हलवत नाहीत. या नवरात्री देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून तीन वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर नऊ दिवस फुलांची माळ बांधली जाते.
आता आपण नऊ दिवस देवीच्या कोणत्या नऊ रूपांची पूजा केली जाते ते पाहूया. तर बावीस सप्टेंबर म्हणजे सोमवारी माता शैलपुत्र पुत्री देवीची पूजा केली जाणार आहे. तेवीस सप्टेंबरला म्हणजे नवरात्रीचा दुसरा दिवस वार मंगळवार या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. चोवीस सप्टेंबर बुधवार चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. सव्वीस सप्टेंबर शुक्रवार आई स्कंद मातेची पूजा केली जाते. सत्तावीस सप्टेंबर शनिवार कात्यायनी मातेची पूजा केली जाते. अठ्ठावीस सप्टेंबर रविवार देवी कालरात्रीची पूजा केली जाणार आहे. एकोणतीस सप्टेंबर सोमवार देवी महागौरीची पूजा केली जाणार आहे. तीस सप्टेंबर मंगळवार देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाणार आहे आणि एक ऑक्टोबर बुधवार या दिवशी विजयादशमी दसरा असणार आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसापैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांची माळा घालायची प्रथा आहे. पहिली माळ ही शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ घातली जाते. दुसरी माळ ही अनंत मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ. तिसरी माळ निळी निळी फुले, गोकर्णीच्या किंवा कृष्णकमळ कृष्णकमळाच्या फुलांच्या माळाची घातली जाते. चौथी माळ केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले. पाचवी माळ ही बेल किंवा कुंकवाची वाहिली जाते. सहावी माळ कर्दळीच्या फुलांची माळ. सातवी माळ ही झेंडू किंवा नारिंगीचे फुले. आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ असते. नववी माळ ही कुंकुमार्चन असते. आता आपण नऊ दिवस कोणते नैवेद्य दाखवावे? पहिल्या दिवशी गाईचे तूप अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते आणि आरोग्य लाभते. दुसऱ्या दिवशी आपण साखर अर्पण केल्याने आयुवृद्धी होते, तर तिसऱ्या दिवशी दूध किंवा खीर अर्पण केल्याने दुधातून मुक्ती मिळते. चौथ्या दिवशी मालपुआ अर्पण केल्याने बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते. पाचव्या दिवशी आपल्याला केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे, त्यामुळे शरीर निरोगी राहते. सहाव्या दिवशी मध अर्पण करायचा आहे, त्यामुळे आकर्षण शक्ती वाढते. सातव्या दिवशी गूळ अर्पण करायचा आहे, त्यामुळे संकटे टळतात, शोकमुक्ती मिळते. आठव्या दिवशी नारळ अर्पण करायचा आहे, त्यामुळे संतानसंबंधी समस्या दूर होतात. नवव्या दिवशी तीळ अर्पण करायचे आहेत, मृत्यूभयातून मुक्ती मिळते. अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये नऊ माळा, न नवरात्रीच्या नऊ नैवेद्य दाखवायचे आहेत. देवीच्या नऊ रूपांची आपल्याला पूजा करायची आहे. या प्रत्येक रूपासाठी विशिष्ट नैवेद्य दाखवल्याने देवी प्रसन्न होते आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते अशी मान्यता आहे. आता आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणता मंत्र म्हणायचा आहे ते पाहूया.
तर पहिला मंत्र ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. किंवा तुम्ही सर्व मंगल मांगल्ये शिवे शिवार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा देखील जप करू शकता. किंवा जो नवार्ण मंत्र आहे म्हणजेच ओम ए रीम क्लीम चामुंडाये विच्चये कार्यसिद्धीसाठी या मंत्राचा आपण जप करू शकतो. तर अशा प्रकारे या तिन्ही मंत्रापैकी तुम्ही कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापना कधी आहे, त्याची तारीख, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, त्याचे महत्त्व, आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, नऊ माळा, नऊ रुपये, नऊ नैवेद्य कोणते आहे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.